ती मला माहिती. नुसतं येस नो एवढं उत्तर द्यायचं होतं त्या मॅडमला. शिकतोय का? हो. एक भारतीय तरुण आहे, बेरोजगार आहे, त्याला नोकरी लागते, त्याचा एक आनंद असला पाहिजे. त्याच्यातून तुमच्या कॉलेजचंच नाव झालं असतं. त्याने उद्या कुणाचं नाव घेतलं असतं? आपल्या कॉलेजचं घेतलं असतं. पण हे 15 दिवसात जे चेंजेस झालेत ना, ही एक कट आहे. तो आम्ही समजू शकतो कुणामुळे होतोय, काय होतंय, काय विचारधारेची पार्श्वभूमी आहे, गेटवर काय बोर्ड लावलाय, शैक्षणिक याच्यामध्ये काय बोर्ड लावला गेटला, कोणती संघटना तिथं बोर्ड असं लावता येतं का? म्हणजे आम्ही येतानीच बघतोय तर सगळं असं असं आहे.
नाही, मी मी बोलतो ना त्यावर.
हा?
तुमचं सगळं
आणि आमचा तो तरुण त्या ठिकाणी लाईव्ह येतोय, व्यथा मांडतोय.
नाही, तुमचं सबमिशन झालं नसेल मी बोलतो.
आज मला सांगा, संस्थात्मक हत्या रोहित मुलाची झाली ती अशीच झाली ना?
तुमचं झालं की मी हा, तुमच्या
मला बोलू द्या, असेच झाली. आज त्यांनी लाईव्ह आला, देश जागा झाला, संघटना जाग्या झाल्या. आम्ही तुमच्याकडे आलोय, त्या दोन जे आरोपी आहेत त्यांना हाकलून द्या, त्यांच्यावर कारवाई करा. इथं स्वतः बसलेले पोलीस, त्यांच्याकडे पण आम्ही अर्ज करणार आहे. अॅट्रॉसिटीचं केसेस आहेत.
आता तुमचं
आज त्यांनी आत्महत्या केली असती तर देशात काय झालं असतं आणि जगात काय झालं असतं, आपल्या या देशाचं नाव काय झालं असतं?
ऑल इंडिया राष्ट्र
इंटरनॅशनल लेवलची जर अॅट्रॉसिटी घडवण्याचा प्रयत्न होत असेल, सुनियोजित कट आहे, त्याच्यात किंतु परंतु काही नाही. सरदेसाई ती लीला कोण आहे? जातीवाद केला याने. ते स्क्रीनशॉट मांडतोय सगळे.
तुमचं झालं असेल तुम्ही बोला.
नाही ना, बोलायला राहिलंय काय तुमच्याकडे?
नाही, नाही, बोलतो.
बोलायला काय आहे?
नाही, मी सांगतो ना पुढे पुढे काय करायचं
आज त्यांना हाकलून देणं हेच त्याच्यामध्ये उत्तर आहे.
तेच सांगतो तुम्हाला.
तुम्ही याच्यावर काहीच बोलू शकत नाही. सगळं त्या पोरांनी मांडलंय, निरागस आहे ते, त्याला सॅल्यूट आहे की त्यांनी फाशी घेतली नाही. त्यांनी फाशी घेतली असती तर रोहित वेमुलासारखं आंदोलन या देशात उभा राहिला असतं.
एकदा पुढे सांगतो.
अतिशय निंदनीय प्रकार आहे. त्याचं तुम्ही सुद्धा कसल्याही प्रकारे उत्तरच देऊ नका.
नाही, मी सगळं सांगतो ना तुम्हाला.
तुम्ही त्या उत्तराच्या ह्याच्यात जाऊच नका.
विषय संपला. नाही,
पण ते जातीवादी जर असेल, मनुवादी, तर मग काय जातीवादी महिलांना पाठीशी का घालतात देशमुख साहेब?
मी पाठीशी झालं का?
स्क्रीनशॉट पहा, त्याचं लाईव्ह पहा, त्याचे पुरावे पहा.
नाही, तेच सांगतो. नाही, मी सांगतो.
आम्ही सगळं व्हेरीफाय करून एवढं बोलायला आलो ना आम्ही.
नाही, नाही, सगळ्या नाही, नाही, सही कारण
कारवाई वगैरे काय नाही, ते दिसलं नाही पाहिजे. आम्ही तसं तर सर अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे जाणार आहे, शिक्षण मंत्र्याकडे जाणार आहे, लढाई लढणार आहे, आम्ही सोडणार नाही.
नाही, मी तेच सांगतो तुम्हाला की प्रोसेस प्रोसिजर प्रमाणे तुम्ही कायदेशीर चौकशी करून
तुम्ही त्या दोन्ही जातीवादी महिलांना पाठीशी घालू नका.
मी घालत नाहीच आहे, मी घालत नाहीच आहे.
तुम्ही त्यांच्या वतीने बोलू सुद्धा नका.
मी फक्त नाही, मी एवढंच
नाही, त्यानंतर
त्यांनी जे
म्हणतो
त्यानंतर नाही,
केलंय त्याची चौकशी करा की यांना काय घडवायचं होतं तुमचं.
कारवाई जी आहे ती नक्कीच केली जाईल आणि चौकशी करून त्यामध्ये
तुमच्या वतीने तक्रार केली पाहिजे, पण हे कसं काय केलं ते सगळं कळतो. दंगल कोणी घडवली, कोण काय करतंय, काय विचारधारा आहे, सगळं आम्हाला माहित आहे साहेब.
साहेब, मला काय म्हणायचं, नाही ऐकून घ्या, मी काय म्हणतो, आपण आहे ना विषयाच्या बाहेर मी नाही, मी विषयाशी
सगळं नाही नाही, जे आहे पार्श्वभूमी त्याला. हे बघा, गाव कुसातल्या अन्याय अत्याचाराला पार्श्वभूमी आहे.
नाही, मी विषयाशी संबंधित बोलतो.
सरन्यायाधीशाला बूट मारला त्याला पार्श्वभूमी आहे.
म्हणजे
रोहित मुलांनी फाशी घेतली त्याला पार्श्वभूमी आहे.
मी
याची नोकरी इंटरनॅशनल लेवलला तुमच्या कॉलेजने घातली याला पार्श्वभूमी आहे. आणि त्याचं नाव जातीवाद आहे, मनुवाद आहे.
असं तुम्ही म्हणता ते चुकीचं आहे.
आम्ही अनेक कॉलेजला भेटलो, धार्मिक संघटनेचे बोर्ड आहेत का गेटवर?
म्हणजे तुम्हाला
आता त्यांना सुद्धा आम्ही पत्र देणार आहे.
आमच्याकडे आहेत की असं नाही.
असं नाही, बाउन्सर लावून कोणतं कॉलेज चालतं?
अहो, आता तुम्ही शिक्षक घेता बारा त्यांच्या सुरक्षितेसाठी म्हणूनच केलेलं आहे.
ही दमदाटी भीती घालण्याचं काम आहे का? याला पार्श्वभूमी आहे. एक लक्षात घ्या, जातीवादी भूमिका आपण घेतलेली, आम्हाला त्या दोन्ही प्राध्यापकावरती कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
नाही
त्या ठिकाणी त्यांनी जातीवाद केला, त्याला पाठीशी तुम्ही घालू नका.
लक्षात घ्या, मी घालतच नाहीये.
आणि या ठिकाणी जातीवाद जर उभा राहत असेल तर मग मात्र आम्ही खपून घेणार नाही.
मी कुणालाही पाठीशी घालत नाही.
त्यासोबत कधीतरी नंदुरबारला चला.
मी
तुम्ही तुमचा विद्यार्थी आहे ना, त्याचं घर बघून या.
म्हणजे माझं नाशिकमध्ये शिक्षण झालं, मला
तुम्हाला माहित नाही का Narmada belt, Nandurbar belt, Jalgaon belt, Shahada belt?
सगळं सगळं Shahada
अहो तिथला एक तरुण लंडनला जातोय, याचा बोर्ड लावायला पाहिजे तुम्ही.
बरोबर अगदी आम्हाला क्रेडिटेबल आहे ना,
आज त्या काय लोकांची अवस्था आहे त्या,
क्रेडिटेबल आहे आमचं.
आजही त्यांचे स्तन उघडे त्या या बहिणींचे, आणि त्यांच्यातून येऊन एक तरुण लंडनला जातो, नोकरी मिळवतो, त्याला सहकार्य करून सोडायचं. तुम्ही 10-10 मेसेज करायला होता त्याला, त्याचे मेसेज आहेत त्या व्हॉट्सअपला.
आमचं पूर्ण आमचं पूर्ण सहकार्य आहे. त्याच्या रिलेटेड मी तुम्हाला जे म्हणालो मेल आले होणार नाही, होणार नाही, होणार नाही.
याच्यानंतर असं घडता कामा नये. जातीवाद मनुवाद वाढू नका आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारे या ठिकाणी भयभीत होणार आहे.
घ्या घ्या चहा घ्या घ्या साहेब,
तुम्ही साहेब इथले अंडरमधले पोलीस आहे, या गेटवर गुन्हेगारी पार्श्वभूमीचं कोणत्याही ऍक्टिव्हिटी दिसून येणार नाही.
घ्या
आणि त्या विद्यार्थ्याचं नुकसान झालेलं नाही.
साहेब, आपण
राहू द्या चहा, राहू द्या. चहा नाही नाही नाही,
घ्या. अहो घ्या ना, अहो असं काय, अहो घ्या घ्या, अहो चहा घ्या.
चहा नको, राहू द्या. काय तुम्ही जर आरोपीचे फेसिंग करत असाल तर काय तुमच्या चहा तरी काय घ्यावं, पाणी तरी काय घ्यावं?
नाही नाही असं नाही.
ज्या आरोपींनी जातीवाद केला तुम्ही जर त्याच्या बाजूने बोलत असाल तर काय त्याच्यात राहिलं काय? तुम्ही कुठं मान्य करताय की बाबा ते चुकले, आम्ही नक्कीच त्यांना काढून टाकतो.
मी तुम्हाला सांगतो,
तुम्ही तुमची चूक मान्य करा की आमच्या दोन महिलांनी चूक केलेली आहे, जातीवाद केलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचं नुकसान झालंय, असं पत्र काढलं पाहिजे तुम्ही.
नाही म्हणतो, अहो मी तेच सांगतो, मी तुम्हाला सांगतो, यामध्ये वैयक्तिक व्यवस्थापनाकडून ज्या चुका झाल्या असतील त्याचे मी कदापि समर्थन करत नाही. ऐकून घ्या, त्याची मी चौकशी करून आम्हाला नाही
इमिडिएट करा. राज्य नाही देशात याची चर्चा असेल.
हो ना, मी तेच सांगतो.
मला नाही माहित तुम्ही सोशल मीडिया तुमची टीम किती ऍक्टिव्ह आहे, पण ग्रामीण पर्यंत खदखद आहे.
बरोबर नाही, मी तेच सांगतो
कारण हा समाज हजारो वर्ष तुम्हाला चांगल्या प्रकारे माहित आहे त्याची काय अवस्था होती.
म्हणजे त्याच्या जॉबला कोणत्याही लोकांना
आज तो आलाय मुख्य प्रवाह, तर त्याचा अभिमान स्वाभिमान आमच्या समाजाला वाटतो.
आम्हाला आनंद आहे ना, आम्हाला आनंद आहे की आमचा विद्यार्थी आम्ही घातली नाही ना आम्ही.
तुम्हाला आनंद असतात नोकरीच घातली नसते तुमच्या कॉलेजने. काय घातली नाही? येस नो करायचं होतं. तुमच्याकडे शिकतोय का? हो.
नाही, पण तसं
त्याचा तो मी बिहेवियर सांगत बसला नाही, तो रेग्युलरच नव्हता, नाही त्याचा स्वभावच चांगला नाही, याच्या मागचं इंटेन्शन कळत नाही का?
लेटर ऑफ रेकमेंडेशन वाचा.
आपल्या देशाच्या नागरिकाला मदत करणं हे कुणाचंही कर्तव्य ना.
आज दिलेलं सर्टिफिकेट.
अहो, अनोळखी माणूस जरी विदेशात भेटला, आपल्या देशाचा माणूस अभिमान वाटतो आहे, तो तुमचा विद्यार्थी आहे, त्याच्याबद्दल तुच्छतेची भावना का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नाव घेतलं त्याने, एक्झॅक्ट नाव घेतलं, स्क्रीनशॉट दाखवले.
अजिबात त्याच्यात नाही.
साहेब, हे आम्ही खपून घेणार आहोत. एक लक्षात घ्या, इथून पुढं या अंडरमध्ये कुठं जातीवाद झाला तर मग आम्ही हे खपवून घेणार नाही.
असं होणारच नाही, कदापि झालेलं नाही.
लक्षात घ्या. एकाही विद्यार्थ्याला इथं छळू नये. तुमचे कोणते धार्मिक अजेंडे असतील, तुमच्या संचालकाला सांगा तिकडे बाहेर राबव.
अहो, तुम्हाला
आहे तिकडं करा, दंगल करा आणि कुटाने करा, पण शिक्षण संस्थेत जर येत असेल तर त्याला नियम आहे. घरच्यासारखी संस्था चालू शकत नाही.
ज्या विषयाशी संबंधित आहे, त्या विषयाशी आपण
हा विषय त्याला निगडीतच आहे, म्हणूनच हे घडलंय. 15 दिवसाच्या आधी का नाही घडलं? 15 दिवसातच का घडलं?
असं होत नाही सर.
कोण आलंय 15 दिवसात? काय ऍक्टिव्हिटी सुरू झाल्या?
असं नाहीये.
इकडं सनातनाच्या नावाखाली बूट मारला की इकडं लगेच कॉलेजच्या विद्यार्थ्याला इंटरनॅशनल लेवलला त्रास दिला. हे दुमत आहे, आम्ही निषेध करतो याचा. या दोन्ही महिलावरती कारवाई झाली पाहिजे आणि स्ट्रॉंग भूमिका घेतली पाहिजे, नाही तर आम्ही त्यात आंदोलनाचा पवित्रा
होणार, होणार. अगदी, अगदी. Yes.